मित्रांनो, आज कराडच्या वडगावच्या मैदानात, अतुल बाबा केसरी मैदानात खऱ्या अर्थानं सेमी एक मध्ये खूप मोठी लढत झाली आणि त्यात फायनलला आपला मानकर राहिला म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन राहिला. अं, मालकाच्या चेहऱ्यावर आपण आनंद पाहू शकता. अं, दादा काय सांगाल, काय आजचा आनंद आहे? कारण हा हा
आनंद चांगला झाला. गाडी एक नंबर सेमीमध्ये चांगल्या गाड्या लागल्या, लखन आणि बकासूरचे ते बी बैल आपले जे आमचेच.
हा हम्म हम्म नक्कीच नक्कीच.
ल- लढत हारजीत चालू राहते,
आता तुम्ही बरोबर एक बोलला की हार जीत होत राहते.
होत राहते.
नक्कीच. आणि म्हणजे आज खरं तर टफ फाईट होती, पण तुमचा अर्जुन नाव म्हणजे केलं थोडक्यात, कारण
हा हा केलं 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 पळत बीच कडन गाडी लागली सात नंबर तासाला आणि बैल हा कडन गाडी पळाली.
आणि म्हणजे पब्लिकने गाडी पळाली. आणि काय सांगाल, आणि ड्रायव्हर आपलं कोण होतं, काय सांगाल त्यांच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर आपा ड्रायव्हर कानुंडे. नाही, आपा ड्रायव्हरची ड्रायव्हिंग म्हणजे आपा ड्रायव्हर बैलच पळवतो. त्याचं नियोजन ताईनं केलता, उर्मिला ताईनं, की बै पहिरा बी त्यांनीच केलता आहे हो.
हा हम्म हा हा
माझी काही ओळख नव्हती नानाची त्यांची, पण ते मॅडमला त्यांचं बोलणं झाल्यामुळं पहिरा दिलता आपण त्यांना मॅडमच्या जबानीवर.
बर हा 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 नक्कीच. आणि आताच तुम्ही मॅडमला पण कॉल केला होता, मॅडमचा आनंद काय होता?
अति खुश झाल्या मॅडम, पारनं फेटलं म्हणे, माझ्या डोळ्यात अश्रू आले म्हणे.
हा हा नक्कीच, कारण
आज असते तर भरपूर खुश झाले असते, आज मैदानात नाही उद्या येणार आहे.
बरोबर नक्की, कारण मी तुम्हाला सकाळी पण म्हटलं होतं की मॅडम येणार आहेत का नाहीत, पण तुम्ही म्हटलं होतं मॅडम नाही, पण मॅडमने आज घरी बसून लखनचा आनंद घेतला, फायनल साठी त्यांचं नाव ठेवलं.
नाही येणार नाही, घरी घेतला घेतला. हा
आणि काय सांगाल नानांचा राजाबद्दल काय सांगाल?
नाही, नाना राजा चांगला पळाला, एकदम चांगला पळाला, बैलाला खूप साथ दिली, एकामेकाला दोन्ही तोंड तोडून पळले आणि गाडी अचानक नियोजन झालं.
हा हा हम्म हम्म नियोजन कसं काय झालं होतं जोडीचे? अचानक झालं होतं कसं काय?
आता अचानक झालं.
आणि म्हणजे मालकाच्या चेहऱ्याला आनंद दिसतो, कारण मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघितलं पित्री लावच्या, तुम्ही पळत पळत येत होता, खुश होता, कारण सेमी पण टपचा होता.
हा सेमी टपचा होता आणि कडनं लागली होती गाडी, पण त्यांची गाडी जी त्यांची स्पीड होती सकाळच्या गटाला, ती स्पीड पाहून मला वाटलं की आपल्याला आश्वासन आहे, देवाची साथ दिली तर आपण कडनं लागलो पण गाडी मारू आपण.
हा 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 नक्कीच नक्कीच.
हा
आणि खरंच खूप चांगली गाडी पळाली आहे.
हा
एकंदरीत आजची ही गाडी सेमीला पळता पाहता तुम्हाला फायनल काय वाटतंय आता?
आता फायनल जे देव करीन ते गुलालात राहिलो बस झालं, बाकी काय नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच. मैदान कसं वाटतंय बैलांसाठी पळायला?
मैदान चांगलं मैदान आहे, पळणारा मैदान आहे.
चांगलं.
थोडस नॉर्मल पाऊस झाल्यामुळं माती नरम झाली, बैलाला पकड सापडा लागली पळाला, चांगले बैल नानाच राजाने चांगला पळाला.
हा हा आणि नानांच्या राजाबद्दल काय सांगाल?
लय लोकांनी सांगितलं मला काल गटात मार खाल्ला, सेमीत मार खाल्ला, म्हणलं तसं नाही, जबान दिली मॅडमनी आमच्या, ते पळू न पळू मी बी गटात मार खाल्लं तर मलाही हरकत नाही म्हणलं.
चांगला पळाला. हा आणि नक्कीच नक्कीच राणी राजाने पण तुमचं नाव ठेवलं, जोडी चांगली पळाली.
नाही नाही ठेवलं नाही, मार नानाचं चांगला बैल पळाला, नंबर एक बैल पळाला.
नक्कीच नक्कीच तुम्हाला हा हा
आणि माझं त्यांची काही ओळख नाही आणि बैल बी मी पाहिलं नव्हतं, पण ताईनं केला पैरा, मी एम एम नानाला म्हणे जबान देऊन टाकली विलास भाऊ, म्हणलं द्या काय, आपला घरचाच बैल आहे तर त्याचा काही विषय नाही.
हा हा नक्कीच. आणि तुम्ही म्हणाला की लखन पण आपला घरचाच आहे ना, बकासूर पण आपलाच आहे.
हा नाही नाही आज आम्हाला नंबर एक ची गाडी होती लखन आणि अर्जुन माझ्या मागच्या पंच पाच लाखाच्या मैदानात सेमीत हारलो होतो, नंबर एक ची पळणारी गाडी हारली, त्याला काय हार जीत पचत करायची ताकद आहे आमच्यात,
नक्कीच, कारण हार जीत होत राहते, तुम्ही बरोबर बोलला. हा नक्कीच बरोबर, नक्कीच बरोबर. नक्कीच तुम्ही बरोबर महत्वाचं बोलला की हार जीत पचवत ताकद ठेवली पाहिजे.
ताकद आहे देवाने आपल्याला ठेवलेली, पच पचावं लागतं.
आज तुमची जीत झाली, हार पण पचवायला टाकती काय. नक्कीच नक्कीच तुम्हाला खूप सारे नक्कीच नक्कीच
सगळे बैल सगळे नंदी आपले जे हे आज आपण त्यांना हारणार, उद्या आपल्याला गटातच ते मारणार, त्याचा काही विषय नाही.
नक्कीच तुम्हाला खूप सारं महत्वाचं बोलून गेला तुम्ही. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अर्जुन तुमचं असंच नाव करेल तुमच्या आयुष्यात.
बस, देवाला इतकीच प्रार्थना करतो, मा अर्जुन पळू द्या.
नक्कीच नक्कीच, तुमचं खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.